मदनी चॅरिटेबल ट्रस्ट सांगलीच्या वतीने खतना महाशिबिर 2024 संपन्न झाले. 2 दिवसांच्या शिबिरात शेकडो मुलांच्यासाठी हा उपक्रम पार पडला. सांगलीतील मदनी चॅरिटेबल ट्रस्ट सांगली यांच्या वतीने गरीब आणि गरजू मुस्लिम समाजातील लहान मुलांचे खतना शिबिर पार पडले. त्याला मोठा प्रतिसाद मिळाला. मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम दरवर्षी राबवण्यात येतात. मुस्लिम समाजातील गरजू आणि गरीब पालकांच्या मुलांच्यासाठी खतना शिबिराचे आयोजन माफक दरात करण्यात आले. त्यामुळे पालकांना दिलासा मिळाला. मिरजेतील स्पेशालिस्ट डॉक्टर A. A. Khan, doctor Sarfaraz Khan यांनी सर्जरी करून योग्य ते औषधोपचार केले. सध्या अनेक गावात हकीम लोक जे अप्रशिक्षित असतात त्यांच्याकडून खतना करून घेण्याचे प्रकार वाढले आहेत. यासंबंधी योग्य ती दक्षता घेतली जात नाही, त्यामुळे मुलांना इन्फेक्शन होण्याचे प्रकार वाढले आहेत. या शिबिरात ही बाब प्रकर्षाने जाणवली. त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टर मंडळीच्या कडूनच खतना करून घेण्याचे आवाहन डॉक्टर खान यांनी केले आहे. पूर्वी हकीम लोक खतना करायचे, त्यावेळी मुलांची इम्युनिटी पॉवर चांगली होती, त्यामुळे जखमा त्वरित बऱ्या व्हायच्या. सध्या मात्र लहान मुलांच्यात इम्युनिटी पॉवर कमी असल्याने जखमा चिघळण्याचे प्रकार वाढत आहेत. याबाबत काळजी घेणे आवश्यक आहे, असेही ते म्हणाले. या शिबिरात 2 दिवसात 200हून अधिक मुलांना लाभ झाला. 4 ते 5 दिवसांपर्यंत ड्रेसिंग केले जाणार आहे. शिबिरातून सांगली जिल्ह्याच्या शहर आणि ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने पालकांनी आपल्या मुलासह उपस्थिती लावली होती. शिबिराचे संयोजन मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद आणि महासचिव सुफियान पठाण यांनी केले. यावेळी मदनी ट्रस्टचे मौलाना साहिल, इम्रान बेग, हाजी सिकंदर जमादार, काशिद मुलानी, इम्रान सय्यद, मौलाना अझहर, मौलाना कलीमुल्ला, समीन पठाण, हाफिज इलियास आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रत्येक वर्षी हा सामाजिक बांधिलकी मानून हा उपक्रम मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित केला जातो. हा उपक्रम राबवल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले.